यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान तो लुटमारीचा पैसा कुठे गुंतवलाय मोठ्या प्रमाणात नाशिक मध्ये आहे नाशिक मध्ये फक्त ललित पाटील नाही हाय प्रोफाईल पांढरपेशे असे ललित पाटील जे आहेत त्यांच्यावर या धाडी पडल्या आहेत आणि त्यांची नाव जाहीर करा हे जे सगळे ठेकेदार कि आहेत किंवा बिल्डर्स आहेत म्हणजे तुम्हाला त्यांचे मुख्य सूत्रधार कोण आहेत मंत्रालयातले किंवा राजकारणातले स्पष्ट करू कोट्यावधी रुपयाची माहिती समोर आली अँटी करप्शनकडे इन्कम टॅक्स आणि अन्य तपास यंत्रणाकडे एवढंच सध्या सांगू शकतो मुंबई नाशिक पुणे आणि जळगाव आणि संभाजीनगर या प्रमुख शहरातल्या बिल्डरांकडे आणि ठेकेदारांकडे सरकारमधील मंत्री आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार यांनी बदल्या पडत्या या माध्यमातून ठेकेदारीच्या माध्यमातून सरकारी निधीच्या माध्यमातून कोट्या कोट्या रुपयांचा निधी त्यांना मिळतोय आमच्या लोकांना मिळत नाहीये माहिती आहे तुम्हाला मग तो निधी जो आहे त्याचा गैरवापर काम न करता कमिशन बाजी ते कोट्यवधी रुपये पुन्हा त्याच ठेकेदाराकडे गुंतवले जात बिल्डरांकडे गुंतवले माहिती काही अधिकारी जे असतात ते सगळेच मिंधेन असतात यंत्रणा काम करत असतात आणि त्यांच्या फायलीवंत आणि सगळी माहिती दिल्ली पर्यंत गेली बस बोला पण पण कारवाई झाली नंतर पुढे बोलात त्यांच्याकडून आता निवडणुकीसाठी पैसे घेतले त्यांना ब्लॅकमेल करू त्यांना आता ब्लॅकमेल केलं आहे आणि व्यवहार असाच असतो राजकारणामध्ये सध्या ठीक आहे पाहू जाव्यात पण त्या झाल्या होत्या काही कंपन्या मिळाली स्टील कंपन्यांच्या काही प्रमुख लोकांवर स्टील उद्योगात अशा प्रकारच्या कोणत्या जा रेड झाल्या होत्या आणि नंतर तो माल मालमासाला बाहेर गेले नंतर पुढे काय झालं कोणी मध्यस्थी केली सरकार मधून ते समोर आलं पण शेवटी जे, जे चाललंय महाराष्ट्रामध्ये अत्यंत भयंकर हेमंत सोरेन यांना काल अटक झाली झारखंडचे मुख्यमंत्री एका राज्याच्या मुख्य पद्धतीने अटक झाली सात हजार जवानांचा फौज रांची रांचीमध्ये आणला होता सात हजार जवाना झारखंड एक आदिवासी राज्य फार मोठं राज्य नाही पण तरीही लोकसभेच्या सात किंवा आठ जागा भाजपला आपल्या ताब्यात घ्यायच्या आहेत जसं चंदीगडचं महापौरपद ताब्यात घेतलं झुंडशाहीने त्या पद्धतीनं आणि हेमंत सोरेन हा एक खमक्या मुख्यमंत्री त्यात अडथळा ठरू शकेल म्हणून काल एक जुना प्रकरण सात एकर जमिनीच काढून सात एकर काढून त्यांना अटक केली कोट्यावधी हजारो कोटीचे घोटाळे महाराष्ट्रात झाले स्वतः प्रधानमंत्र्यांनी सांगितले शिखर बँक घोटाळा सिंचल बँक घोटाळा त्याला आहे टायका आणि हेमंत सोरेनला तिकडे अटक हसन मुश्रीफ असतील भावना गवळी असतील प्रफुलभाई पटेल असतील मी कोणावरती व्यक्तिगत टीका करत नाही पण हेमंत सोरेनला अटक हेमंत सोरेन पेक्षा गंभीर स्वरूपाचे आरोप हे आसामच्या मुख्यमंत्र्यांवर भारतीय जनता पक्षाने केले होते आरोप पत्रात त्यांचा त्या प्रकारचे आरोप आहेत पण त्या मुख्यमंत्री आहेत पण हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली हे लक्षात घ्या अशा प्रकारचे हे राज्य या देशात सुरू रोहित पवारांच्या आज रोहित पवार रोहित पवारांच्या कारखान्याचा विषय आणि अजित पवार यांच्या जरंडेश्वर कारखान्याच्या सारखाच लिलावात घेतलेले कारखाने मूळ किमतीपेक्षा कमी भावात मिळाल्याचा आरोप आहे जो आरोप अजित पवारांवरती आहे तो, तो रोहित पवार किंवा अन्य अनेक साठ पासष्ट लोकांनी अशा प्रकारचे पारखायला घेतले आहेत पण ईडीच्या दारात चक्रा कोण मारतायत रोहित पवार कारण ते भाजपला भिन्नी नाही ते भाजप पुढे झुकले नाहीयेत आणि झुकणार नाहीयेत नितीश कुमार यांच्या निकटवर्त्यांवर धाडी पडल्या दोन महिन्यापूर्वी ईडीच्या तर सांगतो जनता दल युनायटेड चे खजिनदार त्या पक्षाचे खजिनदार त्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांचे काही नातेवाईक त्यांना अर्थ पुरवठा प्रमुख लोक त्यांच्यावर बिहारमध्ये धाडी पडले आणि दोन महिन्यात नितीश कुमार हे भाजपशी झाले हे महाराष्ट्रामध्ये आम्ही वागलो महाराष्ट्रात शरद पवार असतील रोहित पवार असतील अन्य प्रमुख नेते असतील ठाम उभे आहे का हवं ते करा आम्ही तुमच्या झुंडशाही पुढे झटणार नाही अरविंद केजरीवाल यांना सात संबंध झाले तेही जायला तयार नाही ते कारवाईला सामोरे जायला तयार आहे आणि मला खात्री आहे जे प्रमुख लोक आम्ही आहोत सगळे त्यांच्यामुळे देशामध्ये लोकशाहीचं रक्षण होईल क्रांतीची शिणगी पडेल आणि उद्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जनतेला शानपणे येईल आणि सत्ता ही सत्ता उतरवली जाईल भाजपमध्ये येणारे नगर जे नगरसेवक असतील किंवा आमदार असतील मोठ्या प्रमाणात निधी दिला जात मिळतोय त्या संदर्भात नेमकं काय म्हणजे आतापर्यंत विरोधकांना कुठलाही निधी नाही फक्त नाही नगरसेवकांना नाही आमदारांना नाही खासदारांना नाही जोपर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करत नाही तोपर्यंत तुम्हाला विकासाच्या संदर्भात कोणती मदत करणार नाही हे या देशातल्या जे भारतीय राज्यघटनेच्या विरोधातलं तत्व वापर समानतेचा न्याय किंवा न्यायाचं समान तत्व इथे वापरलं जात नाही मला तर असं कालचा प्रजासत्ताक हा बहुधा शेवटचा प्रजासत्ताक प्रजा असा उद्या जर दुर्दैवान त्यांना चारशे पार चा ईव्हीएमच्या पद्धतीनं काय मिळालं ईव्हीएमच्या पद्धतीनं म्हणलं आम्ही ते येणार नाही तर ह्या देशाची राज्य घटना बदलून सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिन हा नव्या राज्य घटनेनुसार नवीन राज्यघटनाची लिहिली जाई या पार पडतो त्यानुसार केला हे पण तुम्हाला सांगतो आणि त्या दृष्टीने तयारी सुरुवात मिश्रांच्या संदर्भातलं ट्विट तुम्ही केलं त्याला भारत माता की हत्या असं म्हटलं तुम्ही मशीनच्या संदर्भातला तो संपूर्ण आहे काय तुम्हाला म्हणायचं होतं त्याबद्दल जंडीगड चंदीगडच्या महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये आम्हाला आम काय म्हणायला पाहिजे तुम्ही म्हणायला पाहिजे तुम्ही मला काय विचारताय मीडिया मला काय विचारतो या प्रश्न ज्या पद्धतीनं पीठासीन अधिकाऱ्यानं बहुमत असलेल्या आप आणि काँग्रेसची आठ मतं बाद करून भारतीय जनता पक्षाला विजयी घोषित केलं या भारत मातीची हत्या नाही सरळ सरळ दिसत आहे तो पीठासीन अधिकारी टेबलावर बसून आपला पडलेली मत आपल्या पेनाने खोडतोय अवैध अवैध करतोय हे आहे राहुल दार्वेकरांनी जो गुन्हा या महाराष्ट्रात केला तोच गुन्हा तिकडल्या पीठासन अधिकाऱ्यांना भाजप त्या महापौर पदाच्या निवडणुकीत केले स्पष्ट बहुमत असताना काँग्रेस आणि आपच त्यांनी भाजपला विजयी केला महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे राहुल दार्वेकरांनी पाप केलं तेच पाप तिकडला पीठासन अधिकाऱ्याने केलंय आणि हे पाप केल्याबद्दल राहुल नारवेकरांना पक्षांतर विरोधी चिकित्सा समितीचं अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे हो यांचे नवीन घटनाकार आहेत राहुल नार्वेकर हे नवीन घटना लिहायला बसले तिकडे आणि त्यांच्या जोडीला त्या समितीचे सदस्य म्हणून त्या चंदीगडच्या पीठासन अधिकाऱ्याला बसले अंतरिक बजेट आज साधारण होत आहे निवडणुकीचं बजेट आहे ते काय तुम्हाला काय मिळणार आहे काय मिळणार आहे इकडल्या कांदा उत्पादकांना काय मिळणार आहे शेतकऱ्याला नुकसान चेक येणार आहे का चोवीस रुपये आणि पंचवीस येणार बजेटच्या पहिल्याच दिवशी एलपीजी सिलेंडरच्या किमती पुन्हा एकदा वाटत आहे सर्वसामान्य म्हणून तुम्हाला काय मिळणार पहिल्या दिवशी वाढल्या कदाचित बजेटमध्ये दोन रुपये कमी करतील म्हणजे बघा आम्ही कमी केलं राष्ट्रपती जेव्हा राष्ट्रपती बवला तेव्हा त्यांच्या पुढे तर काही आपल्याला प्रजासत्ता साजरा केला जाईल नवीन राज्यघटना तयार केल्या जाईल मी जे जा म्हणतोय त्याला हे जोडून घ्या की नवीन राज्य घटना लिहिण्याची तयारी नवीन राज्य उद्या देशाचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान मिरवणुकीतून सुद्धा संसदेत येऊ देश हा इराणच्या दिशेनं ज्या पद्धतीनं राज्य केलं तशी खुमेने शाही भारतामध्ये आणून हा देश पाचशे वर्ष मागे नेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाचा बाबतीत देशाला जी प्रगती आपण प्रगती पथावर आपण होतो सत्तर वर्षामध्ये पण मोदी शाह आणि त्यांचे लोक देशाला पाचशे वर्ष्या अशा विचारात देण्याच्या लोकांना जर मान्य असेल तर त्यांनी ते साहेब वंचित आघाडी महाविकास आघाडीमध्ये आघाडीसाठी जवळजवळ मनसेला काही प्रस्ताव देत का आपण देश वातावरण साठी आपण या महाविकास आघाडी देणार आहोत प्रस्ताव कशा करता यायला पाहिजे देश वाचवण्याची जबाबदारी लोकशाही वाचवण्याची जबाबदारी या देशातल्या सगळ्या सुंदर राजकीय पक्षांची आणि भारत मातेवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकाची वंचित बहुजन आघाडीचा मनाचा मोठेपणा मना असा आहे खास करून प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आमचे प्रिय त्यांनी वारंवार सांगितलं की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये तुम्ही समाविष्ट करून घेऊ आम्हाला सुद्धा या देशातल्या राज्य घटनेचा आदर आणि संरक्षण करायचं ज्या पद्धतीचं राजकारण मोदी आणि शहाच्या राज्यात सुरू आहे या देशातलं स्वातंत्र्य नष्ट होईल लोकशाही नष्ट होईल संविधान तुडवलं जाईल बदललं जाईल ही विधी जशी बाळासाहेब आंबेडकरांना वाटते वंचितच्या कार्यकर्त्यांना वाटते ते आम्हालाही वाटत त्याच्यामुळे आपण एकत्र येऊन काम केलं पाहिजे ही माझ्या बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत केलं ही त्यांची भूमिका जर कोणाला असं वाटत असेल या देश वाचवण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला सहभागी व्हायचंय त्यांनी तसं ते व्यक्त केलं पाहिजे जसे बाळासाहेब आंबेडकर व्यक्त करत काल जी सुनावणी झाली राष्ट्रवादीची शरद पवार हे सदस्य काल ते वक्तव्य करत असताना त्यांच्या समोर ती त्यांना भ्रष्टाचारासंदर्भातीट कागदेल त्याच्यावर ते गांगरले असतील एक लक्षात घ्या हा सगळा सुनावणीचा फारस आहे राहुल नार्वेकरांच्या समोरची सुनावणी बरं का हा शांतता फार सुरू आहे असं एक नाटक आहे शिवसेनेने त्याचा अनुभव घेतलेला आहे आता तो राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवार स्वतः हयात आहे तो तरी राष्ट्रवादी कोणाचे हा प्रश्न जर राहुल नार्वेकर यांना पडला असेल तर त्यांनी सुनावणी न करताच निकाल द्यावा आणि जे नवीन राज्यघटना लिहायला लिहायला घेतलेल्या आहे त्यांच्या नेतृत्वाखाली ती लिहिण्यासाठी त्यांनी एखाद्या परदेशात लंडनला वगैरे जाऊन बसावं चला